सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मुळगाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा सीझन चालू असा आणि आपण गावीच असावं, तर त्याच्यामुळे माहीत आहे आपण गावाकडला ना पावसाळी जीवन थोडासा अनुभवतो आपण आहोत. तर आज आपण चाललाव काय माहिती आहे सड्यावरती. तर सड्यावरती मित्रांनो जे काय रानातले जो पालेभाजी उगवले असतील ना ते आपण घेऊन येणार आहोत. जर नाही भेटलो तर आपण छान असो ना फेरफटको मारून येणार आहोत. तर आपल्यासोबत ना धोंडबा असणारा, तर आपण न वेळ घालवता आपण ना जाणार आहोत सड्यावरती. तर चला. तर मित्रांनो, आता आपण इलाव इकडे माहिती आहे आपल्या गावातील ह्या हनुमान घाटातील असलेल्या या प्रसिद्ध असा हनुमान मंदिरात. तर चला पटापट आता आपण ना भगवान हनुमान म्हणजेच बजरंगबलीचं आपण ना दर्शन घेऊया. तर मित्रांनो छान असं दर्शन घेतलं आपण आणि चला आता आपण जाऊया वरती सड्यावरती, म्हणजेच बागेत जाऊचं आपल्या या शुभमच्या म्हणजे धोंडबाच्या. तर मित्रांनो भाव बघा, आणि भाव आपण एक व्हिडिओ केलो होतो हिरवारलो, तर ती बाव किती ऊंच असा आणि पाणी पूर्ण ना कटोकट भरला इकडे. तर मित्रांनो इकडे बघताच या व्हाळी एक पाणी पण बघा किती आता.
तर मित्रांनो बावडेवरचा ना पालपाट आपण आता ना काढून टाकला आणि पाणी बघा किती आता. तरी धोंडबा बावडी किती असतात मोठी ही, किती फूट हा? हा साठ सत्तर फूट ना. तर साठ सत्तर फूट मित्रांनो ही बावडी असा, तेवढं पाणी भरला. तर ही असा आमच्या ह्या शुभमची मित्रांनो ही आमराई. तर सगळीकडे इकडे आंब्याची झाडं तुमका दिसतली आणि ह्या साईड का माडसुद्धा हत. तर एका ना आमच्याकडे ना मित्रांनो गडगो म्हणतात, म्हणजे एका बागेक ना आडोसो असता आतमध्ये जाऊ, तर त्याच्यामुळे कसा रानटी जनावरा किंवा ढोरा वगैरे असतील ना तर आतमध्ये जाणार नाही. आणि ही वाट बेळा म्हणतात आमच्याकडे एका. <laughs> खंय चाललास बागेत की काय बघून येतात, येवा जाऊन येवा पावसाचा.
ह्या काय चोंडला सगळा.
काय ठेवलं की ठेवलं की बाकी.
हं?
तर मित्रांनो पावसाळ्यात ना असा ना ह्यो कचरो ना जमा होऊन राहता इकडे वाळी येता. तर तो जर आपण असो म्हणजे मोकळं नाही केला ना तर पाणी असा इकडे अडवून राहत. तर हीच आमच्या मित्रांनो कशी माहिती गावाकडली ही कामं असतात. आता ही शेतीची कामं चालू झालेली असतात. तर इकडे बघतास तर इकडे रानटी डुकरांनी ना मित्रांनो पूर्णपणे इकडे ना खणून ठेवला ना. तर इकडे पण बघतास हे बघा. तर तर अजून मित्रांनो फणस होत फणसावर.
कोणी पाडून ठेवला की काय?
तर हा एक हा आणि वरती पण हत तिकडे
त्या खालच्या फणसाला नाही केलं व्हिडिओ.
खाली पण हत त्या फणसार. तर इकडे आपल्या आंबो पण भेटलो इकडे, फळ मोठा होता रे.
हात पुरता काय
काय म्हणते येताना आपण घळ आणलो नव्हतो, आता आपण कसे लोणचकच वापरणार आहोत. तर हे आपण गडकेन आता नाही हो आंबो काढता.
फुटता कसा.
तर इकडे इथे ना मित्रांनो डुकरांनी ना इकडे ना खल्लाने दिसतं इकडे बऱ्याच ठिकाणी. आणि तशी ही आंब्याची बाग बघू गेलास ना बर म्हणजे बऱ्यापैकी मोठी असा. तर त्याच्यामुळे कसं इकडे डुकरांचं वावर असा. कारण काय माहीत आहे इकडे पूर्णपणे ना मित्रांनो जंगलच आहे. वरती सड्यावरती इलास ना तर ह्या पट्ट्याकडे इकडे जंगलच असा. त्याच्यामुळे कसं रानटी जे काय जीव असतील ना तर ते इकडे वावरतात. तर इकडे बघताच ही ना मित्रांनो काटला म्हणतात, तर त्याची ही वेल हा आणि फुलोक लागली आहे काय ना काय ही बघा. तर आठवड्याने लाव ना तर काटला पण भेटतील आपल्या. तर हेका ना आमच्याकडे ना करडी म्हणतात. तर आंबे ज्या बॉक्समध्ये आपण भरताव ना तर त्याच्यासाठी ही ना करडी वापरली जातं. तर आता पावसान सगळी ना मित्रांनो भिजली आहे, त्याच्यामुळे वाट लागली आहे पूर्ण. तर आता आपण ना इकडे वरती ना टॉप पॉईंटवर येईल, इकडे माळावर हा. इकडे पूर्णपणे वातावरण बघतास एक नंबर भन्नाट हा. आणि पूर्णपणे हे इकडचं वरती ना मोकळा वाटा आणि खाली पूर्णपणे आंब्याची बाग असा. तर आपण खास करून कशासाठी इला होता माहिती तर ह्याच्यासाठी. तर इकडे बघतास इकडे फोडशीची भाजी, तर इकडे पूर्णपणे मळोच असा इकडे फोडशीच्या भाजीचो. तर किती आहेत ती बघा इकडे. तर इकडे पण ना काय ना काय ना इकडे डुकरांनी ना खणून ठेवला नाही. तर चला आपण पण ना हे फोडशीची भाजी काढूया पटापट. तर मित्रांनो एवढी फोडशीची भाजी काढला आम्ही. तर इकडे जेवढी होती तेवढी, अजून काही ना काही आपण काय काय ना मित्रांनो जून झाली असा, त्याच्यामुळे वरती तिकडे जाऊन बघूया आणखी भेटता काय.
झाडा लावली तर ह्याची.
तर इकडे पण तुमका दिसता इकडे फोडशीची भाजी. तर काजीर बघूया काय हा काय.
तर ह्या वर्षी काजीचा पीक मित्रांनो ना कसा लवकर ह्या झाला. तर इकडे हे बघा, तर काजूचा बॉन्ड दिसता तुमका इकडे.
हे दोन काजी दाखव.
आणि काजीची साईज बघा किती आहे, ती मोठी आहे. काढू. तर इकडे पण इकडे बॉन्ड दिसता बघा. तर गावात मित्रांनो हीच तर मजा असता माहिती, खयच्या पण सीझन का यावा तुम्ही. तर मित्रांनो खयच्या पण ना सीझन का यावा तर त्या सीझन का ना काय ना काय आपल्या ह्या निसर्गाच्या सानिध्यात काय ना काय भेटत असता. तर इकडे आता ह्या पण भर पावसात ना आपण ही काजूची बोंडा खाणार असा. तर मित्रांनो ना गावी हीच तर मजा असता काय माहीत आहे. तर खयच्या पण सीझन काय यावा त्या त्या सीझन का ना काय ना काय आपल्याक ना निसर्गात ना भेटत असता. उदाहरणार्थ आपण उन्हाळ्यातील लाव म्हणजे फेब्रुवारी एप्रिल मे ह्या दरम्यान काही लाव की काजू, फणस, करवंदा, त्याच्यानंतर आंबे ह्या असा काय ना काय भेटत असता. त्याच्यानंतर परत पावसात वगैरे तुम्ही इलास ना तर पावसात काय माहीत आहे हुडशीची भाजी जी काय रानटी भाजी असतात ना त्यो भेटून जातात. आणि प्लस हिवाळ्यात वगैरे ना म्हणजे काय ना काय ना आपल्या निसर्ग काय ना काय देत असता. त्याच्यामुळे काय माहीत आहे आपण निसर्गाची पण मित्रांनो काळजी घेऊ हवा. तर प्रत्येक व्हिडिओत मी तुमका मी सांगतच असतंय, कारण काय माहीत आहे आताशी ना बरेचशा ठिकाणी ना जंगल तोड होता, जंगलाची ऱ्हास होता, त्याच्यामुळे ह्या खातीर आपण थांबू हवा. तर इकडे पण बघतास तुम्ही काय माहीत आहे इकडे काटलाची वेल आहे. तर इकडे काही ना काय पडली आहेत, तर फुल दिसतात. त्याच्यानंतर इकडे छोटंसं इकडे काटला. तर काय काय ठिकाणी कसा ज्या गावात जाल. तर मित्रांनो हा आमच्याकडे ना ह्या जे आता तुमका मी काटलाची वेल दाखवली ना तर आमच्याकडे काटला म्हणतात. आणि काय काय ठिकाणी गेलास ना तांकां बरीचशी नांवां आहेत. तर खंय कंटोळा म्हणतात, कंटील म्हणतात, बरीचशी नांवां आहेत. ज्या ज्या म्हणजे कशें माहीत आहे जशी भाशा मित्रांनो बदलत जाता ना कोसा कोसानुसार तशी हे नांवां पण मित्रांनो कशी काय ना काय वस्तूंची काय ना काय फळांची ही नावां ना बदलत जातात.
तर जंगल बघा किती मोठं आता. तर एका म्हणतात मित्रांनो इकडे आंजणीची झाड. तर अशाच झाडीत ना मित्रांनो कसं माहिती आहे रानटी प्राण्यांचा ना वावर असता. तर आता आपलं कसं आवाज असल्यामुळे कसे ते जवळ येणार नाही, लांब पळतात. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे आवाज करीत खंय पण जंगलात तुम्ही गेला ना तर आवाज करीत जायचा. तर इकडे वारुळ बघा इकडे. तर आंब्याची बाग बघू मित्रांनो बघू गेलास ना तर नाही म्हटलं तरी साठ सत्तर कलंबा आहात इकडे. तर काय माहीत आहे गावात राहून पण मित्रांनो तुम्ही व्यवसाय करू शकता. थोडीशी मेहनत असता आणि प्रत्येक कामं बघू गेलास ना तर मेहनतही असतात. मेहनत केल्यानं फळ पण चांगला भेटता. त्याच्यामुळे कसा बऱ्याचशा ठिकाणी बघू गेला असता ना आता मेन प्रॉब्लेम काय झाला माहीत आहे, जे गावाकडले जे मुली आहेत म्हणजे कसा गावातल्या मुलांना मुली आता भेटत नाही. तर ह्यो आता ना मोठो प्रॉब्लेम झालो असा. तर त्याच्यामुळे कसा माहीत आहे तर आई बापांका थोडा तरी समजो हवा. कारण काय माहीत आहे ते शहरामध्ये पण तसे आता जॉब व्यवसाय असे काय राहिलेले नसत. पण जे काय असतात ना ते मेहनत केल्यानंतर ना ज्या काय फळं भेटतात आपल्या, तर त्याच्यामुळे आई वडिलांनी थोडंसं लक्ष देऊन हवा या गोष्टीकडे. वरनं आपण ना तिकडनं खाली येईल इकडे वाळीच्या साईड का, आणि वाळीच्या साईड का इकडे ना इकडे आपल्या ह्या जाकीबाईचो फणस बघता म्हणजे फणसाचं झाड, आणि फणसाच्या झाडावर फणस बघा किती आहेत ते, वरपर्यंत फणस आहेत. कापवा की वरकोवा. तर मित्रांनो फणस काढूया आपण आधी हो. तर धोंडबावरती चढलो फणसावर, बरेचसे फणस आहेत. तर इकडे ना मित्रांनो दोन फणस आपण काढला, तर त्याच्यातलं ना एक फणस पिको असा. तर मगाशी तुमका मित्रांनो म्हटलं होतं की काय माहीत आहे गावाकडे हीच मजा असतात. तर पिको फणस आपल्याकडनं वरती भेटलो होतो, तर धोंडबा आता इकडे काढला आणि आता आपण ह्यो खाताव.
तर व्हाळाक पाणी बघा किती असा आता. तर मित्रांनो ह्याच व्हाळाचं पाणी ना मित्रांनो खाली आपल्या नदीक जाऊन भेटतं, म्हणजे जी आपली सुख नदी आहे ना तिकडे. तर मित्रांनो आपल्याक ना सड्यावर ना येईपर्यंत ना साडे अकरा पावणे बारा वाजले आणि बोललो फ्रेश होऊच्या अगोदर तुमका आपण ना सड्यावर ना काय काय आणलेला तर तुमका दाखवूया बोललोय. तर काय माहिती अजून तसो पाऊस म्हणजे आता कसा माहीत आहे पावसाक सुरुवात तर झाली असा, पण काय माहिती आहे श्रावण महिना वगैरे ना त्या टायमिंग कसा त्या सीझन का बरेचसे पालेभाजी आपल्या जंगलातले भेटतात. त्याच्यामुळे आपण जर गावाला इलाव ना श्रावण महिन्यात तर त्या पण तुमका मी दाखवीनच. पण त्याच्या अगोदर आपण आता काय काय आणलं ना तर आपण तुमका मी ह्या आजच्या ह्या ब्लॉगमध्ये दाखवते जंगलात ना जा काय म्हणजे सड्यावर काय जा आणला आता. तर आपण आज खास कशासाठी गेला होता माहिती आहे, तर इकडे ह्या फोडशेच्या भाजीसाठी गेला होता. आणि फोडशेच्या भाजी व्यतिरिक्त आपण ना हे आंबे, त्याचबरोबर इकडे फणस, त्याच्यानंतर इकडे काजू असं आपण ना सगळा घेऊन इलाव. तर आणि काय माहिती आहे काटला पण आता ना पडोक लागली आहे. त्याच्यामुळे कसं माहिती आहे आपण जर मुंबईत जर जाऊच्या अगोदर आपल्याला जर काटला वगैरे भेटली ती पण तुमका मी दाखवीनच. तर मंडळींनो इकडे बघताच ना तुम्ही भर पावसात इकडे आमचे वाडीतील गवंडी कामगार इकडे ताडपत्री लावून काम करतात. तर मित्रांनो व्हाळाका आवाज बघा केवढा होतो.
खंय घेऊ को
तर मे महिन्यात तुमका असो ना ते व्हाळाक पाणी दिसता. <laughs> सड्यावर नाही इलास की काय? तर मित्रांनो आपल्या गावातले मंडळी इकडे बघतात, आम्ही पण जरा फेरफटको मारून येता बोललो, जरा बागेतनं जाऊन येता.
याची डेरका कमी करा दिवस जरा.
तर मित्रांनो सकाळी आपण ना धोंडबाबरोबर ना सड्यावरती इला होता आणि सड्यावरनं आपण आंबे, फणस, त्याच्यानंतर काजू, त्याचबरोबर फोडशीची भाजी आपण खाली घेऊन गेला होता घरी. आणि आता आपण दुपारी जेवण नंतर ना परत आता इलावरती सड्यावरती.
सत्याबरोबर. तर आपण आता काय माहीत आहे, पावसात म्हणजे पावसाळा चालू झालो ना की जे काजू असतात ना, सुके काजू, तर ते खाली पडतात आणि त्यांना ना कोंब बारीक बारीक येत असे, तर ते काजू आपण ना निवडू गेला आणि त्याची भाजी जी असते ना ती काय वेगळीच एक नंबर असता. तर ते काजू आपण आता निवडणार आहोत. जेवढे भेटेल तेवढे बघू, नाही भेटले तर आपण थोडंसं आपण ना इकडे सड्यावरती फेरफटका मारून मग खाली जाऊ.
बोरिंग पडला आणखी रे.
तर वरती सड्यावर इलाव ना की जो काय नजारा असता ना तो काय मित्रांनो भारीच असता. तर इकडे बघतास आणि सड्यावरती इलास आणि काय माहिती बागेमध्ये ना असो एक तरी मांगर हवोच. तर ही असा आमच्या गावातल्या सावतांची बाग. तर बरीचशी इकडे ना आंब्याची लागवड केलेली आहे, म्हणजे आंब्याच्या झाडांची. तर आता आपण ना वरना आपण सड्यावरना आता परत खाली इकडे उतारला आणि हिला आता तेजूच्या बागेत आहो. आणि इकडे आंबे बघा पडलेत. तर इकडे पण बघा आंबे पडलेत. आणि ह्या पावसामुळे मित्रांनो बघताच ना बराचसा नुकसान झाला. तर इकडे तेजूंचा इकडे तेजूंचा झाडा ना या, तर इकडे ना आंब्याचं झाड इकडे कलाम ना पडलेला दिसतं तुमका. तर आता आपण ना मित्रांनो पूर्णपणे जंगलात घुसला. तर हो सगळं वावर ना मित्रांनो रानटी जनावरांचो असता. आणि आता मोस्टली मित्रांनो काय माहीत आहे जनावरांना आता इकडे आडोशाक ना इकडे येऊन राहतात. एवढं. तर मित्रांनो पूर्णपणे ना ह्या जंगल तुम्ही बघतास पूर्ण घनदाट जंगल असा. आणि इकडे जास्त करून ना रानटी जीव इकडे वावरत असतात. तर त्याच्यामुळे कसं आपल्या येताना तुम्ही खै म्हणजे खै पण तुम्ही जंगलात वगैरे गेलात ना तर थोडंसं आवाज करीत जावा. हातात ना काठी वगैरे हवी आपल्या, तर आपल्या हातात म्हणजे सत्यानारायणाच्या हातात काठी आपली आहे, त्याच्यामुळे आम्ही काय तेवढं सुरक्षित आहोत. तर तुम्ही काठी त्याच्यानंतर आवाज करत जंगलात ना चालत जायचा. तर चला चला.
आता तर छान असो ना मित्रांनो आपल्या इकडे ना व्हाळ लागलो आपल्या इकडनं येताना. तर मित्रांनो तिकडनं आपण ना माडवण्यात ना चलत चलत ना व्हाळीच्या बाजून आपण ना इलाव आणि ही आपली ही छोटीशी आपली नाही आंब्याच्या कलमाची बाग असा. छोटी म्हणजे नाही म्हणतात तरी पस्तीस एक पस्तीस एक ना मित्रांनो आंब्याची कलमं असतात आतमध्ये. तर इकडे पण बघतास ह्या पावसामुळे ना बरीचशी नुकसान झाली आहे. तर इकडे गडगो पडलो इकडे. तर इकडे येईल आपण सत्याच्या इकडे बागेत आहो आणि इकडे फणसाक फणस बघ किती लागले फणसाच्या झाडात, बाबा रे. सकाळी पण आपण जाकी भाईच्या पण फणसाक बघितला होता आणि इकडे पण तशीच परिस्थिती आहे. तर तिकडे सत्तोनांना बघतास म्हणजे कोयतीच्या साह्यांना आपण हे काजू निवडताव. म्हणजे कसा पाल्यात ना हे काजू जे आपल्या झाडाचे असतात ना ते खाल्ले काजू पडतात पाल्यात आणि ते नंतर कसे दिसत नाही पाल्यात ना, तर त्याच्यामुळे आपण कोयती पण आणली आहे. तर ह्या पिशवीत ठेवलेत जेवढे भेटतात तेवढे आणि त्याच्याकडे पण पिशवी आहे. तर मित्रांनो आपल्याकडं हा पावसाळ्यातले हे काजू ना खाली कोंबावाले निवडता निवडताना आपल्याकडे हिरवे काजू पण भेटतात. तर मित्रांनो हे असत ना कोंब इलेले हे काजू, तर ह्याचीच भाजी मित्रांनो एक नंबर टेस्टी लागता. तर एवढी पिशवी आपण आता भरला.
ह्यो मालक
तर मित्रांनो काय माहीत आहे आपण नाही म्हटलं तर एक तास झालो आपल्या आणि एवढी काजू आपण नाही गोळा केला. तर ही एक पिशवी आणि सत्यानाशीच एक एक पिशवी गोळा केला हो.
ह्यो पण टाकते.
तर मित्रांनो काजू निवडता निवडता आपल्याला साडेपाच वाजले आहेत आणि पाठीमागे इकडे बघता तर पिशवी आपण एवढी भरली आहे, इकडे एक आणि त्या साईड काय एक. तर पाटणा तिकडनं ना तारळच्या डोंगरातून ना पाऊससुद्धा आता मित्रांनो येता. तर सत्यानारायण म्हटलं काय माहिती आहे थोडीशी ना आपण जाता जाता फोडशीची भाजी काढूया. तर आपण सकाळी नेली होती पण सत्यनारायण म्हणता माका पण थोडीशी हवी आहे, तर थोडीशी आपण काढूया, नंतर मग जाऊया घरी. तर मित्रांनो आपण सड्यावरती गेला होता सत्तो आणि मी, आणि एवढे सगळ्यांना आपण काजी घेऊन इलाव. तर इकडे नानी इकडे मित्रांनो कापता.